गेले 3 ते 4 दिवस mumbai महानगर क्षेत्रामध्ये पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे सार्वजनिक वाहतूक विस्कळीत झालेली आहे. या परिस्थितीचा गैरफायदा घेत काही ॲप आधारित वाहतूक करणाऱ्या कंपन्यांनी प्रवाशांची आर्थिक लूट केली आहे. दरम्यान प्रवाशांची लूट करणाऱ्या वाहनांवर कारवाईचे निर्देश परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी दिले. पाहूया याच संदर्भातला रिपोर्ट.
गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी मुंबईत मुसळधार पाऊस पडला. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं तर रेल्वेचंही चाक थांबलं. त्याचा फायदा ola uber सारख्या काही कंपन्यांनी घेतला. प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांच्याकडनं दुप्पट पैसे आकारले. जिथे 200 रुपये भाडं होतं तिथे 600 ते 800 रुपये भाडं आकारलं, तर जिथे 500 रुपये भाडं होतं तिथे 2 ते 2.5 हजारांचं भाडं आकारलं. याचीच तक्रार प्रवाशांनी परिवहन मंत्री pratap sarnaikांकडे केली आहे.
राज्याचा परिवहन मंत्री म्हणून माझ्याकडे काही प्रवाशांनी जेव्हा तक्रार केली, मी ताबडतोब ह्या ज्या संस्था आहेत, ज्या संस्थांनी सर्वसामान्य प्रवाशांच्या असहायतेचा फायदा उचललेला आहे, त्यांच्यावर कारवाई करायला सांगितलं. आणि मी कालच्या एका दिवसामध्ये जवळजवळ 137 संस्थांवर किंवा गाडी चालकांवर कारवाई केली होती. आणि भविष्यामध्ये जर अशा प्रकारे सातत्यानं प्रवाशांची जर कोणी फसवणूक करत असेल आणि त्यांच्या असहायतेचा फायदा घेत असेल तर त्यांची नोंदणी सुद्धा रद्द करायचे निर्देश दिलेले आहेत.
प्रवाशांची लूट करणाऱ्या ॲप्सवरती कारवाई करण्याचे आदेश मंत्री pratap sarnaik यांनी परिवहन आयुक्तांना दिलेत. परिवहन मंत्र्यांच्या आदेशानंतर परिवहन आयुक्तांनी कारवाईला सुरुवात केली. ॲप बेस्ड टॅक्सी सेवेच्या 147 तक्रारी प्राप्त, त्यापैकी 37हून अधिक टॅक्सीवरती अधिकचं भाडं आकारल्याने कारवाई. अजूनही ही कारवाई सुरूच आहे.
प्रायव्हेट जे ola uber सारख्या खाजगी ज्या गाड्या होत्या त्या चालू होत्या, पण आम्ही जेव्हा त्यांच्याकडे ऑफर केली की आम्हाला ठाण्यापर्यंत सोडा किंवा कल्याणपर्यंत आम्हाला जायचं होतं, अत्यंत 4-4 पटीने जास्त त्यांनी त्या आकारणी फीसची घेतली त्यांच्या. अत्यंत म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की आम्ही ठाण्यातच आहे की कुठे अनेक दुसऱ्या कंट्रीमध्ये वगैरे, की अशा पद्धतीने फक्त परिस्थितीचा गैरफायदा घेऊन ह्या अशा पद्धतीने जर का लोकांशी वागणूक करत असतील तर त्यांच्याबद्दल निर्णय घेणं फार महत्त्वाचं आहे.
पण या कारवाईला ola uber चालक संघटनेने विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की केवळ टॅक्सी चालकावरच कारवाई नको, तर त्या कंपन्यांवर खरी कारवाई करायला हवी.
व्यवसाय करावा की आमच्या गाड्या लावून घरी बसावं, इकडे आड तिकडे अशी आमच्यावरती परिस्थिती निर्माण झाली. याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही अशी मागणी करतो राज्याच्या परिवहन आयुक्तांना की त्यांनी स्पष्ट निर्देश द्यावेत, कंपन्यांना पण, कंपन्यांवर काहीतरी कारवाई करावी आणि आमच्या ड्रायव्हर लोकांना पण प्रेस नोट एखादी इश्यू करून सांगावं स्पष्टपणे की तुम्ही मीटरप्रमाणे पैसे घ्या आणि मीटरप्रमाणे पैसे घेतल्यासाठी जर का आम्ही आमची ID कंपन्या ब्लॉक करत असतील तर त्या कंपन्यांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
तर दुसरीकडे प्रवाशांनी या कारवाईचं स्वागत केलंय. एकीकडे प्रवाशांच्या बाजूने कारवाई करणाऱ्या परिवहन विभागाला पाठिंबा मिळतोय, तर दुसरीकडे आधीच कमी भाडं मिळतं म्हणून आंदोलन करणाऱ्या ola uber चालक संघटना कंपन्यांवर कारवाईसाठी आग्रही आहेत. त्यामुळे परिवहन विभाग त्या कंपन्यांवर कारवाई करतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. akshay bhatkar, ABP Majha, Mumbai.
गेल्या काही काळात अवैध उद्योग, अंमली पदार्थ, रेव पार्ट्या अशा घटनांनी सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याला डाग लागलाय. अशातच फ्रेशर्स पार्टीच्या नावाखाली पुण्यातील केकी नावाच्या पबमधला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या ठिकाणी कॉलेजमधल्या अल्पवयीन तरुण तरुणींची दारू पार्टी असल्याचं उघड झालं. मनसेच्या विद्यार्थी सेनेने पबवर धाड टाकत ही पार्टी बंद पाडली. नेमकं काय घडलंय बघूया.
पुण्यातला kiki pub, प्रत्येकाच्या हातात दारूचा ग्लास आणि शेकडो पोरांचा धिंगाणा. पुण्यातील राजबहादूर मिल्स जवळच्या kiki pub सुरू होती freshers party. शहरातल्या नामांकित कॉलेजची अल्पवयीन मुलं या फ्रेशर्स पार्टीत झिंगत होती. पार्टी ऐन रंगात आली आणि मनसे विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते पबमध्ये शिरले. मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. पबमध्ये कोणत्याही विद्यार्थ्याचं ओळखपत्र न तपासता सरसकट सगळ्यांना दारू दिली जात होती. कोणाच्याही एंट्रीचं ना रजिस्ट्रेशन झालं ना वयाची चौकशी. त्यामुळे अल्पवयीन मुलांना सरसकट दारू विक्री केल्यानं मनसे आक्रमक झाली.
पुण्याचं भविष्य युवकांचं तुम्ही बिघडू नका. या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीला तुम्ही तुमची जागा देऊ नका. अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू तुम्ही विकू नका. जे काही नियम आहेत पोलीस प्रशासनाचे आणि एक्साईज प्रशासनाचे, त्याचं पालन झालं पाहिजे. Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना कुठल्याही परिस्थितीत freshers party होऊन देणार नाही आणि जर कुठल्या क्लबनी आणि पबनी इथून पुढच्या भविष्यामध्ये जर freshers party केली तर तिथली एकही काच शिल्लक राहणार नाही, याची काळजी नक्की मनसे घेईल, हे आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
हल्ली सगळ्याच शहरात बहुतांश तरुणांमध्ये पार्ट्यांचं फॅड वाढलंय. दारूला जणू काही सर्वमान्यता आली आहे. त्यात पुण्यात अनेक पद्धतीचं शिक्षण घेण्यासाठी राज्याच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या तरुण मुलांची संख्या ही मोठी असते. त्यामुळे मुलांमध्ये पार्टी कल्चरविषयी आकर्षण निर्माण होतं. तर बऱ्याचदा मुलं घरापासून दूर असल्यानं, कुणाचाही वचक मुलांवर राहत नसल्यानं मुलं हळूहळू व्यसनाच्या आहारी जातात. त्यामुळे आपल्या मुलांना या सगळ्या धोक्यांपासून दूर ठेवायचं असेल तर त्यांच्यासोबतच्या निकोप संवादाची गरज आहे.